हाय हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती मनापासून स्वागत करते. नवरीकडचे काही कार्यक्रम आणि खूप सारी मज्जा तुम्ही बघितलीच असेल, पण ना नवरदेवाकडच्या मंडळींनीसुद्धा खूप छान एन्जॉय केला आहे बघा लग्नाच्या अगोदर. आणि मावस भावाचं लग्न असल्यामुळे ना सगळ्या म्हणजे माझ्या बहिणी वगैरे सगळ्या तिथे दोन तीन दिवस लग्नासाठी गेल्याच होत्या आणि त्यांनी खूप छान सगळे कार्यक्रम एन्जॉय केलेत बघा. आणि गाणा बांगड्याचा कार्यक्रम आणि सोबत मेहंदी दिवशी संगीताचा कार्यक्रम ठेवला होता. खूप छान त्यांनी स्टेप वाईज डान्स बसवलेत आणि मस्त मस्त सगळ्यांनी डान्स केलेत बघा. आणि त्याच्यासोबत लग्नाच्या आदल्या दिवशीसुद्धा त्यांनी खूप एन्जॉय केला आहे आणि सगळेजण आल्यामुळे ना खूप भारी वाटत होतं. आणि या सगळ्यांना मी तर खूप मिस करत होते, पण आम्हीसुद्धा नवरीकडचे मंडळी असल्यामुळे ना आमच्या घरीसुद्धा छान छान कार्यक्रम ठेवले होते आम्ही, मेहंदीचे प्रोग्राम वगैरे. नवरीकडे सुद्धा खूप सारी मज्जा असते. आणि इकडे बघा मावशीच्या घरी ना त्यांनी मेहंदी दिवशी बघा संगीताचा कार्यक्रम ठेवला होता आणि दोन मावस बहिणी आणि बाकीच्या साऱ्या बहिणी आहेत त्यांनीसुद्धा खूप छान डान्स केलेत वेगवेगळ्या सॉन्गवरती. आणि दुसरी बहीण आहे तिच्या मुलीने आणि तिच्या लहान मुलीने खूप छान डान्स केलेले आहेत बघा, भारी वाटतं. आणि त्याच्यानंतर दुसऱ्याच दिवशी म्हणजे लग्नाच्या आदल्या दिवशी सगळे पाहुणे आले होते, म्हणजे मामा वगैरे सगळे सगळे ऑलमोस्ट सगळे पाहुणे आले होते आणि त्यांनी खूप छान असा वराती डान्स करून बघा खूप सारा एन्जॉय केला आहे. आणि लग्न घरी ना खरी मजा येते ते सगळे पाहुणे आल्यानंतरच, कारण की ना या कार्यक्रमाच्या निमित्तानेच बघा सगळेजण एकत्र जमतात आणि ही खरी मज्जा असते ना ती न विसरणारी असते. खूप भारी वाटतं म्हणजे सगळे आल्यावरती. आणि हे सगळे माझ्या मामाकडचे रिलेटिव्ज आहेत, म्हणजे मावस बहिणी, मावशा, मामी वगैरे सगळे आहेत याच्यामध्ये आणि मावस बहिणींची मुलं वगैरे, तर सगळे आले होते. आणि मग दुसऱ्या दिवशी सकाळी लग्ना दिवशी नवरदेवाकडची मंडळी बघा डी जेवरती असे सॉन्ग लावून ते डान्स करत होते आणि ते तिकडून निघले होते तोपर्यंत आम्ही हॉलवरती पोहोचलो होतो, कारण की नवरदेवाच्या आधी नवरीने हॉलवरती पोचायचं असतं नवरदेवाच्या वेलकमसाठी, अशी प्रथा आहे आमच्या इकडे. आणि सकाळचा म्हणजे डी जे लावून त्यांची छानपैकी नवरदेवाचा वर्धावा काढला होता. तर ह्यावेळेससुद्धा सगळ्या कलवऱ्या मस्तपैकी डान्स करून एन्जॉय करतायत आणि त्याच्यासोबत नवरदेव तर खूपच लग्न म्हणजे त्याने लग्न तर खूपच छान एन्जॉय केले आणि खूप छान दिसत होता तो सुद्धा. आणि सगळे वस्तीचे पाहुणे मंडळी किंवा शेजारी वगैरे सगळे एकत्र जमल्यामुळे ना म्हणजे हा लग्न सोहळा खूप भारी वाटतो.
आणि मग काही वेळाने नवरदेवाकडची मंडळीसुद्धा हॉलवरती येऊन पोहोचले, कारण की अर्धा ते पाऊण तासाचं अंतर आहे म्हणजे हॉलपर्यंत आणि नवरदेवाचं घर, त्यामुळे ते सुद्धा लवकर पोहोचले एकदम टायमिंगला. आणि बाकीचे कार्यक्रमसुद्धा लगेच लग्नातले जे आहे लग्न हळद वगैरे ते सुद्धा छान टायमिंगला सगळं झालं कार्यक्रम वगैरे. आणि चला आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि मी इथेच एंड करते. भेटूयात अशाच काही नवीन गोष्टी घेऊन पुढच्या भागामध्ये आणि तोपर्यंत नक्कीच आपला चॅनल बघा आणि आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.